चेतन मुंबई प्रदेशाध्यक्ष सागर गवई युवक प्रदेशाध्यक्ष मुंबई आणि सोनी महिला अध्यक्ष मुंबई आम्ही चौघजण उपस्थित आहोत आणि एका महत्वाच्या विषयावरती मीडियाला ब्रिफिंग करण्यासाठी म्हणून ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे आपण सर्वजण जाणतात गेले काही दिवस मुंबईमध्ये काँग्रेस सोबत युती आघाडी संदर्भात वंचित बहुजन आघाडीची बोलणी सुरू आहे मात्र ती बोलणी सुरू असल्यामुळे आमच्याकडनं कुठलीही बातमी किंवा कुठलाही बाई काहीही आम्ही आत्तापर्यंत मीडियाला दिलं नव्हतं त्यामुळे बऱ्याच पत्रकार बांधवांनी आपल्या नाराजी व्यक्त केली की आपल्याकडनं काहीच ब्रीफिंग येत नाही पण त्या स्टेजला गेलेलं नव्हतं बोलणं की ज्यात काहीतरी माध्यमांना सांगता येईल आज तशा पद्धतीची परिस्थिती असल्यामुळे आ, ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत आणि सर्व माध्यमांना आणि जनतेलाही त्या संदर्भात सांगण्यासाठी म्हणून अवगत करण्यासाठी म्हणून आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आ, मी चेतन मुंबई प्रदेशाध्यक्ष त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात पक्षाची जी काही पोलीस सुरू आहे त्याची काय स्थिती आहे त्या संदर्भात माध्यमांना ब्रीफ करावं सर थोड्या पुढच्या पुढे थोडं थोड्या थोड्या खूप मागे आहेत ना सर Yes, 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 thank you. Yes. बोला नमस्कार सर्वांना मी स्वागत करतो आजची ही पत्रकार परिषद दादानी mm -hmm. सांगितल्याप्रमाणे वंचित भोजन आघाडी आणि काँग्रेसची जी युती आहे त्याच्यावर mm -hmm. चर्चा होती त्या संदर्भात आहे तर वंचित भोजन आघाडीच्या माध्यमातून दोन यादी जी आहेत ती आम्ही काँग्रेसच्या समितीला पाठवली होती पहिली जी यादी आहे त्याच्यामध्ये वीस वॉर्ड्स होते आणि क्रिस्टल क्लिअर त्याच्यामध्ये कुठलंच न नॉन नेगोशिएबल होत्या त्या त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची तडजोड न, हो जा जा न केली जाणार असं सांगितलं आलं होतं त्यानंतर पन्नास जणांची यादी जी आहे पन्नास वॉर्डची यादी आहे तीसुद्धा पाठवलेली परंतु त्यांच्याकडनं ज्या सूचना किंवा माहिती आली आहे तर ते आता दोन वॉर्डवर ती रखडली आहे म्हणजे अगोदरची जी वीस वॉर्डची यादी आहे त्याच्यामध्ये जे दोन वॉर्ड आहेत जे नॉन नेगोशिएबल होते त्याच्यावर हो। ही त्या चर्चा आता आहे ती जे दोन वॉर्ड आहेत ते काँग्रेसच्या एका नेत्याच्या कुटुंबासाठी ही बोलली ती थांबलेली आहे पण पूर्ण सकारात्मक भूमिका जी आहे वंचित बहुजन आघाडीची आहे आम्ही ती ते दोन वॉर्ड जे आहेत आमच्या कार्यकर्त्यासाठी मागत आहोत पण काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांच्या त्या नातेवाईकांसाठी त्यांनी हे राखीव ठेवलेले आहे आता जो हा युतीचा जो चर्चा आहे ती काँग्रेसच्या कोर्ट जो बॉल आहे आम्ही सकारात्मक आहोत काँग्रेसने त्या दोन जागा ज्या आहेत त्याच्यावर चर्चा पॉझिटिव्हली करायला पाहिजे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांसाठी ती जागा मागवत आहोत आणि काँग्रेस जे आहे ते त्यांच्या नातेवाईकांसाठी त्यांनी ते आढळून ठेवलेलं आहे आत्तासुद्धा मेसेज आला तरी ही जी युती आहे ती सुरू राहील पण कुठेतरी या दोन जागेसाठी ही जी युतीची जी चर्चा आहे ती थांब जागा किंवा कुठले वॉर्ड हे आता डिस्प्लोज यासाठी करता येणार नाही कारण त्याचा थेट परिणाम हा आमच्या बोलणीवर विनंती राहील सगळ्या पत्रकारांना की जागेचा आग्रह धरू नका कारण जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत आम्हाला जागा डिस्प्लोज करता येणार नाही अकरा मात्र जसं चेतनजींनी सांगितलं की वीस जागा आम्ही सांगितल्या तुम्ही जर बघितला असाल की बातम्या बऱ्याच आल्या पण आमच्याकडनं आम्ही काही सांगत नव्हतो कारण आम्हाला सकारात्मक दृष्टीनं जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत माध्यमांसमोर यायचं नव्हतं आता कॉन्क्रीट घडतंय की ज्या मानून बाकी जागांबद्दल आक्षेप नाही काही काँग्रेसला दोन जागा जे ते त्यांच्या एका नेत्याच्या नातेवाईकांसाठी त्यांना त्या हव्या आहेत आणि आमचं म्हणजे बाबा कार्यकर्ता आहे आता हे काँग्रेसवर आहे की ते आम्हाला कसं कन्व्हिन्स करतात म्हणजे इथे काही असा काही चुकीचा विषय नाहीये फक्त आता काँग्रेस त्या दोन जागांसाठी आम्हाला कसं कन्व्हिन्स करतं त्याच्यावरती पुढील सगळी बोलणी किंवा पुढील सगळं जे काही आहे ते अवलंबून आहे पन्नास जागा अशा आहेत की ज्याच्यावरती आम्ही चर्चेला तयार होतो अक्रॉस आपण बसूयात कुठला वॉर्ड तुम्हाला हवाय कुठला आम्हाला हवाय त्यावर चर्चा एकमेकांची तिथली काय तयारी आहे किती आपण ग्राउंडवर केलेलं आहे चांगले उमेदवार कोणाकडे मतदार कोणाकडे हे ठरवून आपण ते करू म्हणजे पन्नास जागांच्या बाबतीमध्ये आमचं बिलकुल काही असं हे नाहीये काँग्रेसकडून सांगायचं की पेक्षा अधिक जागांचा आपल्या समोर प्रस्ताव ठेवलाय पण या दोन जागांमुळे अजून किती दिवस हे चालेल काँग्रेसच्या नेत्याच्या नातेवाईकांसाठी जे काही ते दोन जागा म्हणतायत आता ते मी तेच सांगतो की त्यांनी आता काँग्रेसची जबाबदारी आहे ते कसं आम्हाला कन्व्हिन्स करतात की या जागा त्यांना का द्याव्यात म्हणून कारण आमचं म्हणणं आहे की आमचे कार्यकर्ते जे पाच वर्ष तिथे काम करतायत ग्राउंडवरती आणि त्यांना तिथून मेरिटवरती ती सीट मिळावी अशी परिस्थिती आहे त्या कार्यकर्त्यांना डावलून एखाद्या नेत्याच्या नातेवाईकांना का द्यावं एवढंच फक्त काँग्रेसकडनं जरा थोडंसं क्लॅरिफिकेशन आम्हाला मिळालं ते कशा पद्धतीनं आता काँग्रेस करत आहे हे त्यांचं कौशल्य आणि गोष्टी पुढे जातील पण एकदम अगदी या दोन जागांवरती गोष्टींची चर्चा सुरू असली तरी ती सकारात्मक नोटवर आहे हे मी विशेष सांगू इच्छितो कारण माध्यमांमधून मा बऱ्याचदा वेगवेगळे स्पेक्युलेशन केले जातात नसलेल्या बातम्या पेरल्या जातात जसं मधल्या काळातही झालं आम्ही त्याचाही खुलासा करायला गेलो नाही कारण आम्हाला कॉन्क्रीट गोष्टी घेऊनच आपल्या समोर यायचं होतं त्यामुळे आज आम्ही जागा वाटपाच्या दोन्ही पक्षांकडनं काय नेमका आकडा हा समोर आलेला आहे जागा वाटपामध्ये तुम्ही मागणी केलेल्या एकूण जागा किती होत्या काँग्रेसनं स्वीकारलेल्या जागा किती आणि किती जागा लोक फक्त दोनच जागा केगाला याला जोडून प्रश्न आहेत दोनशे सत्तावीस जागा आहेत म्हणजे तुम्ही काँग्रेसला फक्त जागावरच दोन याद्या दिल्या एक वीस ची नॉन निगोशिएबल आणि एक पन्नास ची निगोशिएबल म्हणजे एकूण सत्तर जागा पत्र आम्ही मागितल्या दोनशे सत्तावीस पैकी फक्त सत्तर जागांवरती आम्ही क्लेम केलेला आहे आम्ही काही तो एकशे सत्तर वगैरे अशा पद्धतीचा क्लेम नाही केलेला आम्ही ते समजू शकतो की त्यांना बाकीच्या नाही कोणाला घ्यायचं असेल सामावून घ्यायचं असेल त्यांचं असेल आम्ही अतिशय सिअर जिथे आमचं मेरिट आहे जिथे आमच्याकडे स्ट्रॉंग पोझिशन आहे जिथे आम्ही मागच्या दोन निवडणुकांमध्ये मा खूप चांगलं परफॉर्म केलंय जिथे आमचं संघटन मजबूत आहे जिथे कार्यकर्ता दिवसरात्र लोकांसोबत काम करतोय लोकांच्या प्रश्नावर अशा सत्तर जागा काढल्या त्या सत्तर जागांची यादी त्यांना दिलेली खरं तर याच्यापेक्षा पुढे आकडा जातो पण आम्ही ते तानायचं नाही हे सकारात्मकदृष्ट्या पुढे न्यायचं ते व्हावं या दृष्टीने आम्ही तो प्रयत्न केलेला आहे म्हणून तो आकडा सुद्धा अतिशय कमी सत्तर वरती आणलेला आहे पण अजून चर्चा करत असताना काँग्रेसच्या मुख्य नेत्यांनी किंवा काही वेगळ्या प्रमुख नेत्यांनी दिल्लीच्या नेत्यांनी संवाद चर्चेमध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर सहभागी होते की खालच्या स्तरावरती पहिल्या दिवशी राजगृहावरती त्यांचे दिल्लीतले नेते आणि त्यांचे प्रदेशचे नेते असे राजगृहावर येऊन बाळासाहेबांची भेट घेऊन गेले त्यात असं ठरलं की दोन्ही बाजूनं तीन तीन लोकांची आपण समिती करूयात आणि ही समिती जे काय ती बोलेल तर ता तशी तीन लोकांची समिती काँग्रेसची आहे तीन लोकांची समिती भरतीची आहे ते लोक बसतात बोलतात आणि जे काय असेल ते आपापल्या पक्षाला नेत्यांना वरिष्ठांना ते ब्रीफ करतात पक्षा पक्षात चर्चा होते त्या पद्धतीनं पुढे संवाद जातो आता संवाद <coughs> फक्त त्या काँग्रेसच्या नेत्याच्या नातेवाईकांच्या दोन जागांसाठी अडून पडलेला आहे तेवढ्या गोष्टीवरती काँग्रेसनं लवकर एकदा तोडगा काढला ते क्लिअर केलं की तुमचा सगळा निघाला नाही तर तुमची बोलणी पुढे सर तीन पासून तिथेच अडकलेला आहे ना त्या दोन जागांवरती बाकीच्या पन्नास जागांवरती आम्ही कुठलाही म्हणजे चर्चेला तयार आहोत की आपण बसूयात एकमेकांना कन्व्हिन्स करूया या पन्नास पैकी आम्हाला हवी कोणती तुम्हाला हवी पण जी नॉन निगोशिएबल फक्त वीस जागांची आम्ही यादी दिली होती या वीस मध्ये चर्चा नको या वीस आम्हाला हव्यात ता आमच्या कार्यकर्त्यांसाठी त्या वीस मधल्या त्या दोन जागा असल्यामुळे ही बोलणी थोडीशी जरा थांबली तोच प्रश्न आहे की जर नाही तोडगा निघाला मग नेमकी तुमची भूमिका काय असते ही भूमिका आता पक्ष ठरवेल मग त्यावेळेला काय करायचं पण सध्या तरी आम्ही बाकी पन्नास जागांवरती पूर्ण चर्चेला तयार आहोत अठरा जागांचा प्रश्न संपलेला आहे नेत्यासाठीच्या नेत्याच्या नातेवाईकासाठी दोन जागा अडवून धरणं की कार्यकर्त्याला त्या देणं हे जरा असं होत आहे तुम्ही चर्चा करतोय दुसऱ्या बाजूला तुम्ही हे पण सांगताय की काँग्रेसच्या नातेवाईकासाठी जागा अडवून बघितलं म्हणजे तुम्ही काँग्रेसला पकडताय पकडत आहे नाही कैित आम्हाला सांगितलं की नॉन निगोशिएबल आहे की आम्हाला या हव्यातच तुम्हाला आतापर्यंत राजकारणामध्ये ज्या पद्धतीने युती आघाडी होतात त्यात प्रत्येक पक्ष निगोशिएबल <laughs> नॉन निगोशिएबल घेऊन बसतो या जागेवर मी चर्चा नाही करणार ही जागा मला हवीच आणि या जागांच्या जा संदर्भात आपण जा चर्चा एक करू एकमेकांना कन्व्हिन्स करू जो कन्व्हिन्स होईल त्याच्या बाजूला ती जाईल त्या पद्धतीच्या आम्ही दोनशे सत्तावीस मधल्या वीस जागा काढल्या बरोबर आम्ही दोनशे सत्तावीस मध्ये शंभर एकशे जागा नाही काढल्या याच्यावर चर्चा नाही होणार आम्ही वीस जागा काढल्या की इथे आमचा प्रेझेन्स स्ट्रॉंग आहे इथे दोन निवडणुकीमधला आमचा परफॉर्मन्स चांगला आहे तिथे आमच्याकडे संघटन मजबूत आहे तिथे आमचे उमेदवार मजबूत आहेत घराघरात घरात पोचलेले आहेत तिथे आमची माणसं निवडून येतात एव त्यामुळे या वीस जागा आम्हाला द्या त्यातल्याच नेमक्या दोन जागा या काँग्रेसच्या एका नेत्याच्या नातेवाईकांसाठी आता मी त्यांच्यावरती भाषण नाही करणार आम्हाला हे सकारात्मक दृष्टीने पुढे न्यायचं बरोबर मला मीडियाला मसाला पुरवायला वेळ नाही लागणार पण तो, तो मसाला नाही द्यायचा मला हे सगळं पुढे सकारात्मक दृष्टीने जावं असं आमच्या नेतृत्वाला वाटतं आमच्या कार्यकर्त्यानंतर आम्हालाही वाटतं त्या दृष्टीने आम्ही हे सगळं करतोय म्हणून फक्त आता जसं चेतनजी म्हणाले की आता बॉल हा काँग्रेसच्या कोर्टात आहे त्यांनी निर्णय घ्यायचा आता ते कसं कन्व्हिन्स करतात आमच्या त्या तीन लोकांना किंवा आमच्या कमिटी मेंबर्स त्याच्याबद्दल झुलवत ठेवताय काँग्रेस काँग्रेस तुम्हाला झुलवत ठेवताय का ज्या पद्धतीने एकीकडे काँग्रेसनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षासोबत देखील चर्चा डायलॉग सुरू केलाय तुमच्याकडे ज्या काही जागा गेलेल्या आहेत त्या जागा देखील त्या जागेवर शरद पवार क्लेम करताना पाहायला मिळत आहे त्यामुळे ते दोघांबरोबर डायलॉग करून झुलवत ठेवत आहे आता असं आहे की तो काँग्रेसचा कॉल तो त्यांचा लुके की त्यांनी त्यांच्या वाट्याला आलेल्या कुठल्या जागा या कुणासोबत शेअर कराव्यात आणि किती शेअर करावं त्यामुळे एन सी पी सोबत ते किती जागा देतात कोणत्या देतात त्यांच्या वाट्याला आला तो भाग वेगळा त्यावर मी भाष्य नाही करणार मात्र आम्ही जी सत्तर जागांची यादी दिलेली आहे त्यातल्या पन्नास जागांवरती आपण बसून चर्चा करू त्यात बदल होऊ शकतो त्यात आम्ही एक दोन जागा मागे पुढे बदलून घेऊ पण वीस जागा ज्यात आम्ही बिलकुल नॉमिनेशन म्हणून ज्या गणतो त्यातल्याच नेमक्या दोन जागांवरती काँग्रेसच्या नेत्याचं हे आल्यामुळे टी एम आल्यामुळे ही चर्चा थोडीशी थांबली आहे त्यामुळं आता काँग्रेसला विनंती आहे की ते फार वे का वेळ फार कमी काँग्रेसवर कारण की तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राज्यभर म्हणजे वंचित बरोबर जाणार म्हणून सातत्यानं बैठका झाल्या नांदेडमध्ये जर खासदारांनी बैठका वगैरे घेतल्या त्याच्यानंतर सुद्धा तिथे काही झालं नाही वंचित सोबत गेले नाहीत मग काँग्रेस एवढं काँग्रेस बरोबर भरवसा काय कायम असं म्हणतात हिंदीमध्ये त्यामुळं आशावादी असणं आमचे नेतेही आशावादी आम्ही आशावादी आहोत त्यामुळं पुन्हा एकदा आशावादाने आम्ही पुढे पाऊल टाकलेलं आहे ते सकारात्मक दृष्टीने समोरून प्रतिसाद येईल अशी आमच्या अपेक्षा हेच शब्द वापरले प्रवक्त्यांचं ट्विट बघितलं त्यांच्या प्रवक्त्यांनी आतापर्यंत मीडियाला ऑफिशियली अनऑफिशियली ऑफिशियली दिलेल्या सगळ्या बातम्या पाहिल्या सगळ्यांवरती माझं लक्ष आहे पण मी तुम्हाला अगदी डिस्टर्ब केलं तुम्हाला स्पष्ट सांगतोय की दोन जागा आहे त्या दोन जागांवरती काँग्रेसच्या एका बऱ्या नेत्याच्या नातेवाईकासाठीचा क्लेम आहे आम्ही आमच्या कार्यकर्त्यासाठी भांडतोय भांडतोय म्हणजे आम्ही पॉझिटिव्हली बोलतोय आता काँग्रेसना त्याचा निर्णय घ्यायचा आणि काँग्रेस कसं कन्व्हिन्स करते तुम्हाला पुन्हा सांगतोय की काँग्रेस कसं कन्व्हिन्स करते त्याच्यावरती शेवटी बोलणीतून बोलचालीतून सगळं मार्ग निघतात चर्चेतून मार्ग निघतात त्यामुळे आमच्याकडनं ती चर्चा पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्ह या दोन जागे संदर्भात बोलणी तुम्ही कधी पसंत तीन दिवस आणि बोलणे म्हणजे मला तुम्ही जे म्हणतात ना मला हेच काँग्रेसला सांगायचंय आमचे कमिटी मेंबर्स सांगतात की अतिशय आत्ताच वेळ कमी आहे कारण ज्यांना आपण तिकीट देणार आहोत त्यांनाही तयारीला वेळ मिळाला पाहिजे बाकी सगळं ग्राउंडला कार्यकर्त्यांची जमाजमा करणं असेल कागदपत्र करणं असेल फॉर्म भरण्यासाठीची तयारी असेल अतिशय कमी वेळ आहे त्यामुळं आमची अपेक्षा आहे की काँग्रेस आता लवकरात लवकर शिवाय इतर कोणाशी सकारात्मक बोलणी सुरू आहे का इतर पर्याय वंचित चास पडत का नाही त्यावर मी आता या क्षणाला तरी काही भाषण आहे का आमंत्रण कधी तुम्हाला आमंत्रण असं नाही आमची बोलणी सुरू आहे आमची ऑलरेडी बोलणी सुरू आहे त्यांचे कमिटी मेंबर आमचे कमिटी मेंबर हे बोलत चर्चा सुरू होईल फक्त मीडियाला ब्रीफ लागतोय की आमची चर्चा आली कुठपर्यंत आणि थांबली काँग्रेस जर तुम्हाला जर तुम्हाला काँग्रेसकडनं रिस्पॉन्स मिळाला नाही तर तुम्ही दोनशे सत्तावीस जागा लढणार जर काँग्रेस काँग्रेसकडनं तसा दोन जागांवर रिस्पॉन्स मिळाला किंवा नाही मिळाला त्या या जरत त्या गोष्टीवर आता या क्षणाला भाष्य करणं मला योग्य वाटत नाही कारण मी पुन्हा पुन्हा सांगतो की आम्ही अतिशय सकारात्मक दृष्टीनं या प्रक्रियेकडे पाहतोय अतिशय सकारात्मक दृष्टीनं आम्ही पुढे पाऊल टाकलेलं आहे आणि सकारात्मक निकाल यातून निघावा सकारात्मक आउटपुट निघावं हे आमची अतिशय तळमळीची भावना आहे आणि त्यासाठी आमचे सगळे प्रयत्न सुरू आहेत म्हणून आम्ही अतिशय कळकळीने विनंती करतोय आम्ही आमच्या दोन कार्यकर्त्यांसाठी त्यांनी पाच सहा वर्ष तिथे काम केलेलं आहे जिथे संघटन मान्य केली लोकांचे प्रश्न सोडवले त्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये ही आमची भावना आहे राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस यांची देखील बोलण्या सुरुवात त्यांच्या येणारे काही परिणाम होते काँग्रेस सोबत मला वाटतं सीपीआय पण आले डावे पण आलेले आहेत काँग्रेस सोबत एनसीपीचाही बोलणं सुरू आहे आणखी काही छोटे मोठे पक्ष असे येतात काही जागा आहेत दोनशे सत्तावीस मधून सत्तर वजा करता ज्या उरतील तो त्यांचा निर्णय असणार आहे तो शेअर करावा त्या बाबतीत आपण सोबत हा म्हणजे काँग्रेसने भाजपला सोबत घेतलेलं नाही चालणार आम्हाला तेवढं काही टोकाचं ते करतील असं वाटत नाही या क्षणाला दुसरा मुद्दा असा आहे की तुम्हाला काय लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपची हो काँग्रेस तुम्हाला परिपूर्ण शंभर टक्के साथ देईल तुमची युती झाली हे ज्याच्या त्याच्या नैतिकतेचा प्रश्न आहे तुम्ही अतिशय महत्वाचा खूप चांगला प्रश्न विचारलाय की आतापर्यंत ज्या ज्या वेळेला आणि ज्या कुठल्या पक्षासोबत वंचितने किंवा आमचा पूर्वीचा बहुजन महासंघाने युती आघाडी केली अतिशय प्रामाणिकपणे बाळासाहेबांच्या शब्दावरती आमचा प्रत्येक मतदार हा प्रामाणिकपणे सकाळी जाऊन मतदान टाकून येतो तो वाटल्या बघत मला गाडी येईल का पुढे पैसे द्यायला येईल वंचित मतदार हा कमिटेड आणि विचाराने चालणारा मतदार आहे तो प्रामाणिकपणे शंभर टक्के वोट ट्रान्सफर करतो आमची अपेक्षा तीच आहे युती आघाडीमध्ये की त्याच पद्धतीनं सहकारी पक्षाचं मतदान त्या आमच्या उमेदवारांना ट्रान्सफर व्हावं आणि त्यातून दोन्ही पक्षाचे उमेदवार हे चांगल्या बहुमतानं निवडून यावरती पण चर्चा झाली कारण की तुम्हाला सांगावं लागणार त्यांच्या मुख्य करताना वनवे नाही करत नाही सगळे आपण वेगळा आली लागतील आताच जां� ह्या गोष्टींवरती एकमत होऊनच आपण पुढे जातो की त्यांचं वोट आमच्या उमेदवारांना वो, ट्रान्सफर होईल आमचं वोट त्यांना वो, ट्रान्सफर होईल आमच्या बाबतीत तर ते ओपनली सगळ्यांना माहिती आणि रिझल्ट आम्ही म्हणताय की आमची युतीची चर्चा सकारात्मक सुरू आहे मात्र एकीकडे चर्चा सुरू असताना दुसरीकडे तुमचे प्रमुख नेते काँग्रेसच्या विरोधात भाष्य करताना दिसत पत्रकार परिषदेमध्ये की काँग्रेस आम्हाला तोंड उडायला नका जर तोंड तर देशात जागा नाही तोंड दाखवायला सोलापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी हे वक्तव्य केलं होतं आणि अशा पद्धतीची वक्तव्य ही एकमेकांच्या संदर्भात असलेल्या भूमिकांमधून त्याच्या पक्षाचे नेते करत असतात त्या पद्धतीने त्यांनी ते केलेले काँग्रेसच्या बाबतीत आमची भूमिका बिलकुल लपून राहिलेली नाहीये आजही नाहीये कालही नव्हती मुदेही नसणारी जे आहे ती उघड भूमिका आहे बाळासाहेब हे कोठात एक आणि पोटात एक असे नेते नाहीये जे असतं ते स्पष्ट सडेतोडपणे भूमिका मांडतात त्या भूमिका मांडल्यानंतरही काँग्रेस आणि आम्ही जर एकत्र येत असू याचा अर्थ काही गोष्टींवरती आमचं एकमत आहे आमचं सुख जुळलेलं आहे चांगल्या पद्धतीनं जाते आणि राजकीय पक्षांमध्ये एकमेकांवर टीका टिप्पणी त्यामुळे त्याचा आता काही भाऊ करण्याचा किंवा त्यांनी केलेला मला दिसत नाही कुठे त्या गोष्टी भाऊ या गोष्टी अतिशय सकारात्मक दृष्टीने पुढे जात आहेत लवकरच मला वाटतं त्याच्यावरती सकारात्मक तोडगा किंवा वर्षा गायकवाड यांच्याकडे मुंबईची सगळी सूत्र आहेत हे आता साहेब सांगू शकतील त्यांचं काही तसं टेलिफोनिक कन्व्हर्सेशन झालंय पण आमची पहिल्या भेटीमध्ये जी एक गोष्ट ठरली की आपण दोन्ही तीन, -तीन सदस्यांची कमिटी नेमूयात आणि त्या कमिटीची ती जबाबदारी असेल की पक्षाच्या वतीनं त्यांनी सगळं बोलणी करायचं आणि ते फायनल करायचं त्या पद्धतीने दोन्ही बाजूने त्या कमिट्या बोलतात आणि त्या आपापल्या त्यांना ब्रीफ करत आहेत

उसके बारे में पहली बार आज वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से प्रेस लेकर प्रेस को ग्रीफ किया जा रहा है इस वार्तालाप में मैं आप सभी का स्वागत करता हूं इस पत्रकार परिषद में मैं सिद्धार्थ मुके मुख्य प्रवक्ता चेतन अहिरे प्रदेश अध्यक्ष मुंबई सागर गवई युवक प्रदेश अध्यक्ष मुंबई और स्नेहल सोनी महिला प्रदेश अध्यक्ष मुंबई हम चारों उपस्थित है पार्टी की तरफ से हम ये प्रेस इसलिए ले रहे हैं कि आज तक कांग्रेस और हमारे बीच जो भी डायलॉग चल रहा है अलायंस को लेकर वो कहाँ तक आया है ये ऑफिशियली हमने आज तक स्टेटमेंट जारी नहीं किया था लेकिन आज वो वक्त आया है कि एक जिस स्टेज पर आज जिस मुकाम पर ये चर्चाएं पहुंची है उसको जनता के सामने लाया जाए मीडिया के सामने लाया जाए आज हमारी तरफ से चर्चाएं हो रही है वो तीन लोग की कमेटी कर रही है कांग्रेस के तरफ से तीन लोगों की कमेटी है उन दो कमेटियों के बीच में ये चर्चा होती है और अपने अपने पार्टी को नेता को नेता ब्रीफ करके आगे क्या करना है क्या नहीं इस बारे में तय किया जाता है और फिर से वो डायलॉग चलता है बहुत ही सकारात्मक तरीके से ये डायलॉग जारी है आज इस स्थिति में ये डायलॉग कहाँ तक पहुंचा है इसके बारे में ब्रीफ करेंगे आपको चेतन अहिरे मुंबई प्रदेश अध्यक्ष वंचित भोजन अगा और कांग्रेस के बीच में जो की चर्चा हो रही थी उस चर्चा में वंचित तो भोजन अगा की ओर से पहले 20 वार्ड की एक जो लिस्ट है कोई तरजोड़ नहीं होने वाली थी और जो दूसरी यादि गई उसमें पचास सीट थे कांग्रेस की तरफ से अठारह सीट पर जो है वो जितना है आज सा दो सीट्स ऐसे है दो वार्ड ऐसे है जहाँ पर चर्चा रुकी हुई है और उस सीट आरोप कांग्रेस जो है उनके मुंबई के नेता उनके रिलेटिव के लिए वो सीट मांग रहे हैं और वंचित बहुत जो है वो अपने कार्यकर्ता के लिए वो सीट मांग रही है अब जो पूरी चर्चा जो है कांग्रेस की तरफ से रुकी हुई है हम वंचित बजन अघाड़ी की ओर से उन दो सीट के लिए जो हमारे कार्यकर्ता से मांग रहे हैं उस पर चर्चा रुकी सिद्धार्थ जी आपने कहा कि की सकारात्मक चर्चा आपकी चल रही है इसका इसका अर्थ क्या होता है कि क्या कांग्रेस अपनी सकारात्मकता दिखा रही सकारात्मकता ये है की दोनों तरफ से दोनों पार्टियों के जो जो कमेटी मेंबर्स बात कर रहे हैं और नेताओं के साथ जो चर्चा हो रही है वो यह अलायंस होना चाहिए इस भूमिका से हो रही है इस मानसिकता से हो रही है और उस मानसिकता की वजह से यह डायलॉग आगे भी बढ़ रहा है जैसे की चेतन जी ने अभी बताया कि हमने दो लिस्ट उनको दी थी एक थी 20 सीट्स की जो नॉन निगोशियबल थी कि जहां पर हमारा मजबूत संगठन है जहाँ पर हमारे पास अच्छे उम्मीदवार है पांच साल से हमारे लोग वहां पर काम कर रहे हैं और लोगों के बीच हमारा अच्छा प्रेजेंस है जहाँ पर हम विन हो सकते हैं ऐसी बीस सीट्स है जहाँ पर हम उनको कहते हैं कि ये नॉन निगोशियेबल ये हमें चाहिए चाहिए और पचास ऐसी सीटों की लिस्ट दी है दूसरी की जिस पर हम चर्चा कर सकते हैं बैठकर उसमें से कुछ सीटें अगर आपको चाहिए तो आप हमें कन्विंस करिए अगर हमें कुछ चाहिए तो हम आपको कन्विंस करते हो उसमें कुछ पांच दस सीटों का इधर उधर कर लेंगे चेंज कर सकते हैं इस तरीके से सत्तर सीटों का जो प्रस्ताव है वो कांग्रेस के पास हमने दिया है दो में से सिर्फ सत्तर और उसमें भी सिर्फ बीस ही सीटें ऐसी है, है कि जिनको हम कह रहे कि ये नॉन हमें चाहिए उन में से अठारह उन्होंने क्लियर कर दी कि ठीक है इस पर हमारा एकमत हो गया कि ये वंचित की तरफ जाएगी लेकिन दो ऐसे वार्ड है जहां पर कांग्रेस के एक बड़े नेता के फैमिली के लिए वो सीटें उन्होंने रखी है वो देने के लिए प्रेस कर रहे हैं और हम हमारे कार्यकर्ताओं के लिए लड़ रहे हैं क्योंकि वहां पर हमारे कार्यकर्ताओं ने पाँच छह साल से काम किया है मजबूती से संगठन बांधा है लोगों के प्रॉब्लम सॉल्व किए आज भी कर रहे हैं और वो वहां पर चुनकर आ सकते हैं ऐसे कैंडिडेट हमारे पास है तो किसी नेता के फैमिली मेंबर्स के लिए वो सीट्स अड़ाना सही नहीं रहेगा ये हमारा कांग्रेस को कहना है अब देखते हैं कांग्रेस किस तरीके से उन दो सीटों पर हमें कन्विंस करती है उस पर आगे का जो कुछ भी है वो निर्भर अगर कन्विंस नहीं कर पाई तो आपका कोई प्लान भी है इसके अभी प्लान भी प्लान ये ये सब अभी मैं जाहिर तो इस पर कुछ बात नहीं कर सकता लेकिन हमें उम्मीद है कि कांग्रेस इस पर सकारात्मक निर्णय लेगी इस उम्मीद के साथ हम ये डायलॉग आगे लेके जा रहे हैं प्रकाश जी ने किसी सीनियर कांग्रेस लीडर से पर्सनल तौर पर बातचीत की जैसे आपने कहा कि तीन मेंबर कमेटी बनी है ये कमेटी बनने से पहले कांग्रेस के दिल्ली के नेता कांग्रेस के महाराष्ट्र प्रदेश के नेता मुंबई प्रदेश के नेता राजगढ़ घर पर आकर बाला साहब से मीटिंग कर बात कर कर गए और उसी के बाद ये तय हुआ कि हम दोनों पार्टी की तरफ से तीन तीन लोगों की कमेटी बनाएंगे और वो कमेटी जो है वो इस बातचीत को आगे लेकर जाएगी। थैंक यूक यू